नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, पारनेर येथे आज एकूण चाळीस हजार तीनशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार पाचशे रुपयांपासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे दोन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीचे कांदे पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टा गोल्टी कांद्याला दोन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.